नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
डोणगाव ग्रामपंचायत अधिकारी डी टी तांबारे यांना निलंबित. मेहकर गटविकास अधिकारी खरात यांच्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली. क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या देवेंद्र आखाडे यांच्या तक्रारीवरून प्रशासनाची कारवाई. डोणगाव, दिनांक 2 जुलै 2025. ग्रामपंचायत डोणगाव, तालुका मेहकर येथे कार्यरत असलेले ग्रामसेवक श्री दीपक तांबारे यांना दिनांक 2 जुलै 2025 रोजी पंचायत समिती मेहकर गटविकास अधिकारी खरात यांच्या आदेशानुसार निलंबित करण्यात आले आहे. ही कारवाई देवेंद्र रावसाहेब आखाडे यांनी दाखल केलेल्या तक्रारीच्या पार्श्वभूमीवर करण्यात आली असून अतिक्रमण न काढणे, वरिष्ठांच्या आदेशाचे पालन न करणे, अतिक्रमण धारकांना पाठीशी घालून प्रोत्साहन देणे, अतिक्रमणबाबत अहवाल येऊन सुद्धा वारंवार आदेश देऊन कारणे दाखवा नोटीस देऊन सदर ग्रामपंचायत अधिकारी यांनी हलगर्जीपणा करत कुठलीही कारवाई केली नाही. म्हणून संबंधित तक्रारीवर चौकशी करून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा वर्तणूक 1967च्या नियम 3(4) भंग केला, त्यामुळे शासन आदेशानुसार कारवाई केली आहे. सदर ग्रामसेवकाने ग्रामपंचायतीच्या कामकाजात नियमबाह्य व अनियमित स्वरूपाची कागदपत्रे सादर केल्याचे निदर्शनास आले. प्रधानमंत्री आवास योजनेच्या घरकुलाचे प्रस्ताव विविध मुदतीत सादर केले नाही व संबंधित ग्रामसेवकाकडून कार्यक्षमतेचा अभाव, दैनंदिन गैरहजर राहणे या संपूर्ण प्रकरणाची चौकशी केल्यानंतर गटविकास अधिकारी, पंचायत समिती मेहकर यांनी आदेश क्रमांक 1216/2025 दिनांक 8/7/2025 नुसार दिनांक 2/7/2025 रोजी निलंबनाची कार्यवाही अंमलात आणली. श्री दीपक तांबोरे यांच्याविरुद्ध पुढील विभागीय चौकशी प्रस्तावित असून अंतिम निर्णय संबंधित चौकशी अहवालावर आधारित घेतला जाईल. संबंधित प्रकरणाची संपूर्ण माहिती जिल्हा परिषद बुलढाणा मुख्य कार्यकारी अधिकारी व ग्रामविकास विभाग यांना सादर करण्यात आली आहे. निलंबन काळामध्ये ग्रामविकास अधिकारी श्री तांबारे यांना तात्पुरते मुख्यालय पंचायत समिती मेहकर देण्यात आले असून निलंबन काळामध्ये कुठलेही खाजगी व्यवसाय व धंदा करता येणार नाही असे बजावण्यात आले. श्री देवेंद्र रावसाहेब आखाडे यांनी ग्रामपंचायतीमधील भ्रष्टाचार, अतिक्रमण न काढणे, वरिष्ठांच्या आदेशाचे पालन न करणे, निष्काळजीपणा आणि गरीब लाभार्थ्यांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात तक्रार केली होती. प्रशासनाने त्वरित आणि पारदर्शक पद्धतीने कारवाई केल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केले. ग्रामसेवकांवरील ही निलंबन कारवाई ही ग्रामस्थांच्या हक्कासाठी लढणाऱ्या सामान्य नागरिकांच्या आवाजाला दिलेले महत्त्व आहे. या निर्णयामुळे ग्रामीण प्रशासनात पारदर्शकता आणि जबाबदारी वाढेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. लवकरच त्याची खाते चौकशी सुरू होणार असून त्याच्यात पाठपुरावा करणार असल्याचं देवेंद्र रावसाहेब आखाडे यांनी सांगितलं. या मूळ तक्रारीवरील कारवाईसाठी येणाऱ्या काळामध्ये आपण आग्रही असणार आहे. बुलढाणा प्रतिनिधी गजानन राऊत.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.